आज मी बनवणार आहे मेथीची भाजी. फक्त 10 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. सकाळच्या घाई गडबडीत जर आपल्याला काही सुचत नसेल की काय भाजी बनवायची आहे, तर पटकन ही भाजी तुम्ही बनवू शकताय आणि टिफिनमध्ये देऊ शकताय. चला तर पूर्ण रेसिपी बनवायला घेऊया आणि पूर्ण रेसिपी बघा. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही मी मेथीची भाजी, एक जोडी मेथीची भाजी घेतली आहे. तिला स्वच्छ निवडून स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतलं आहे. आणि इथे मी आता याच्यासाठी थोड्याशा मिरच्या घेतल्या, थोडे शेंगदाणे, थोडासा लसूण हे मी वाटून घेतलं आहे. आता इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेत आहे. तुम्ही याच्यापेक्षा कमी तेल पण टाकू शकताय, कारण या भाजीला जास्त तेलाची काही गरज नाही आहे. आता या तेलामध्ये मी हा वाटून घेतलेली मिरचीची पेस्ट टाकून घेत आहे आणि थोडीशी फ्राय करायची या तेलामध्ये. आता मेथीची भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. मेथीमध्ये आवश्यक पोषक तत्वे, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे अनेक आरोग्यदायी फायदे आपल्या शरीराला मिळतात. तर इथे मी एक वाटी मसुराची डाळ धुवून घेतली आहे 2-3 पाण्याने आणि ती या मिरची पेस्टचा आपण फ्राय करून घेतलं आणि त्यामध्ये टाकलं आहे आणि मी त्याला फ्राय करून घेत आहे. तर थोडं फ्राय झाल्यानंतर इथे ही मेथीची भाजी टाकून घ्यायची आपल्याला. मेथीची भाजी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते आपल्या शरीराची, शरीराची उष्णता पण कमी होते. तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, खूप खूप छान लागते ही मेथीची भाजी खायला आणि अगदी सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट होणारी आहे. आता इथे मी ती मिरची पेस्ट आपण करून घेतली आणि त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ते पाणी याच्यात टाकून घेतलं आणि इथे मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. आता हे छान सर्व मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करताना असं वाटत आहे की सांडल आजूबाजूला, पण आरामशीर करायचं आहे. 2-3 मिनटातच हे एकदम शिजून जाते भाजी आणि कमी होते लगेच. आता मी इथे मसुराची डाळ घेतली आहे ना, तर तुम्ही या मसुराची डाळीऐवजी मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ घेऊ शकताय किंवा मग कुठलीही डाळ न घेता फक्त मिरची पेस्ट आणि शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये पण ही भाजी खूप छान लागते. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. पण मला ना मसुराची डाळ टाकून भाजी खूप आवडते, म्हणून मी मसुराची डाळच टाकते. आणि आता काही जण बोलतात की मेथीची भाजी कडू लागते, तर त्याच्यामुळं आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट थोडा टाकला ना तर थोडासा कडवटपणा कमी होतो. आणि मेथीची भाजी तर कडूच असते, असं काही नाही. आणि मेथीची भाजी खाल्लेली पण चांगली असते.
तुम्ही झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ काढून घेणार आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. एवढा मस्त वास सुटला आहे ना ह्या भाजीचा. आता मी इथे ना गॅस बंद केला आहे, कारण ही डाळ आपल्याला ना जास्त नाही शिजून घ्यायची. आता जास्त शिजली ना मग तवा पण नाही चांगली लागत. आता या बडदोबडत डाळ शिजू द्यायची या भाजीमध्ये ही. तरी मेथीची भाजीची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन.